देशात आर्थिक सुधारणांसाठी केंद्र सरकार अनेक महत्त्वाची पावलं उचलत असून विकसित भारताच्या दिशेनं यंदाच्या अर्थसंकल्पात विशेष तरतुदी, निर्मला सीतारामन. सरकारनं भांडवली खर्चात कुठलीही कपात केलेली नाही, मुंबईतल्या पत्रकार परिषदेत निर्मला सीतारामन यांचा पुनरुच्चार. महाराष्ट्रात संरक्षण उद्योगाचं केंद्र बनवण्यासाठी सरकारचं पूर्ण पाठबळ, सीतारामन. MSME क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात घोषित केलेल्या म्युच्युअल पत हमी योजनेची वित्तमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत औपचारिक सुरुवात. पात्र कंपन्यांना स्वीकृतीपत्र प्रदान. नव्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज निवड समितीची बैठक. भारतात निवडणुकांमध्ये मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी अमेरिकेकडून देण्यात येणाऱ्या 2 कोटी डॉलर्सच्या निधीमध्ये कपात करण्याचा ट्रम्प प्रशासनाचा निर्णय. परीक्षा पे चर्चाच्या आजच्या भागात क्रीडापटू मेरी कोम, अवनी लेखरा आणि सुहास यतिराज यांनी विद्यार्थ्यांना दिले ध्येयनिश्चिती, संयम आणि तणाव व्यवस्थापनावरचे धडे. आणि नवी दिल्लीत NCR आणि बिहारमध्ये आज पहाटे जाणवले भूकंपाचे धक्के. धौला कुआ परिसरात भूकंपाचं केंद्रस्थान. नमस्कार.